अहो बाबाजी तुमचा सुपर संतर आहे म्हणून तुम्हाला सदतीस हजार रुपये टन म्हणलं जागेवर घेऊन राहिला आहे संतर. हा ना तुम्ही ज- मार्केटमध्ये जाऊन पहा, हा पस्तीस हजार रुपये म्हणलं चांगला संतर खपून नाही राहिला आहे. नाही म्हणलं व्यापारी साहेब आपण सदोतीस हजार रुपये टनाच्या हिशोबाने बी आपण बगीचा नाही देऊ शकत म्हणलं. हा तुम्ही एक काम करा, टनाचा हिशोब जाऊ द्या, हुंडा सांगा म्हणलं, पाचशे झाडाचा हुंडा सांगा म्हणलं पुरा. ठीक आहे ना बाबाजी, हुंडाही चालते म्हणलं आपल्याला, साडे दहा लाखापर्यंत आपल्याला तुमचा बगीचा अं, चालन. हा साडे दहा लाखापर्यंत तर देऊ शकता का तुम्ही साडे दहा लाखापर्यंत तुमचा बगीचा?
का झालं बे जबऱ्या, सायकल काल थांबवले का? थकला का बे एवढ्या लवकर सायकल चालू चालू? हा चालू दे ना लवकर.
अबे लेका मारती मी थकलो नाही, पण ते म्हणलं समोरचा चक्का पंचर झाला लेका सायकलचा, एखादा हवा निघाली ना समोरच्या चक्कामधली, मग काय घेऊन चालतं म्हणलं आता या सायकलले पंचर सायकल घेऊन चालतं का तिकडं?
कोणाची सायकल घेऊन आला बे भंगार? माय बिन गावाच्या बाहेर नाही निघालो तर सायकल पंक्चर झाली. मग हा अशी सायकल का बे?
अरे पाहिजो का भाऊ बरोबर, आम्ही तू याला स्कूटर आणशील नाही तर आमच्या सायकलवर देशील धडक म्हणलं माझ्या सायकलले, बरोबर पाहिजो बा.
अरे तर भाऊ कशी गोष्ट करते का तू? तू रस्त्याच्या मंदामंदी म्हणलं सायकल घेऊन उभा आहे, मग माझ्याकडे स्कूटर म्हणलं जाईन कुठून? हा तू साईडनं कर ना सायकल तू आली, जाऊ दे ना माझ्या स्कूटरले.
ठीक आहे म्हणलं भाऊ, करतो म्हणलं आमची सायकल साईडने करतो, जा म्हणलं तुम्ही. हा करतो करतो साईडने करतो सायकल, थांबा. जा म्हटलं भाऊ, आता आता मी ना म्हणलं सायकल साईडने केली, आता जाऊ शकता म्हणलं तुम्ही. हा जा.
अगं भाऊ मी का म्हणतो, तुमच्या गावामध्ये म्हणलं ते संत्र्याचा बगीचा की कुठं आहे का विकाऊ? हा मी म्हणलं संत्र्याचा व्यापारी होय, तर कुठं जर असं म्हणलं तुमच्या लक्षात जर कोणता बगीचा जर विकाऊ असन तर चला ना म्हणलं थोडीशी घेऊन देतो म्हणलं तुमचे ते खर्च पाणी देतो म्हणलं तुम्हाला, थोडंसं दाखवून द्या ना.
म्हणजे तुम्ही संत्र्याचे बगीचे घेणारे व्यापारी होय का?
हो म्हणलं भाऊ मी संत्र्याचे बगीचे घेतो म्हणलं, तर आता तुमच्या गावामध्ये असं समजलं का बा संत्र्याचे बगीचा बा दोन चार चांगले होले, तर आलो म्हणलं पाहिले, तर थोडंसं म्हणलं दाखवून देता का, तुमचं खर्च पाणी सगळं देतो म्हणलं मी, मजुरी फजुरी तुमची.
भाऊ दाखवले असते म्हणलं तुम्हाला संत्र्याचे बगीचे, हाय म्हणलं दोघा तिघा माणसाचे म्हणलं, आपल्या जवळचेच माणसं आहे ते, तर चांगले बगीचे आले म्हणलं त्याचे, तर दाखवून दिले असते. पण कसं आहे म्हणलं थोडंसं काम आहे म्हणलं समोर पाच एक मिनिटाचं, तर जातो न येतो म्हणलं वापस.
मी काय म्हणतो भाऊ आता तुम्ही एक काम करा ना, एवढं काही अर्जंट काम आहे का तुम्हाला? हा नसन तर म्हणलं चला ना म्हणलं समोर आपल्या स्कूटीवर बसा म्हणलं न, चला म्हणलं थोडंसं दाखवून द्या. हा पहा ना जमत असेल तर.
मी काय म्हणतो मारती, तू एक काम कर, आता सायकल नाही तरी पंचर तर झालीच आहे, आता आपण या सायकलला नेऊ शकत नाही. तू एक काम कर, मी या भाऊसोबत जातो म्हणलं, त्या संत्र्याचे बगीचे दाखवून देतो म्हणलं ना, तू हे च- सायकल म्हणलं त्याच्या घरी म्हणलं नेऊन ठेवून दे, पंचर झाली म्हणा त्याला सांगून देतो.
अबे म्हणले काय जबरे, आपलं काम आहे ना बे थोडंसं पाच मिनिटाचा, ते करून घेतले असतील मग गेले असतो म्हणलं दोघे जण आपण या भाऊसोबत बगीचे दाखवले संत्र्याचे. आता कसं म्हणलं ते कामाचं मग?
अबे का मारती, ते काम एवढं काही अर्जंट आहे नाही, ते काम करू म्हणलं आपण उद्या, नाहीतरी सायकल बी पंचर झाली आहे, आता आपल्याला पैदल जा लागन. त्याच्यापेक्षा तू एक काम कर, हे सायकल म्हणलं या- ते त्याच्या घरी नेऊन ठेवून दे, हा त्याला सांगून देतो पंचर झाली आहे म्हणा सायकल, तेव्हा त्या भाऊले मी ते दोन तीन बगीचे म्हणलं संत्र्याचे दाखवून येतो.
कोणाचे बी जबरे, कोणाचे संत्र्याचे बगीचे दाखवायला चाललाय म्हणलं तू या भाऊले?
अबे लेका मारते हा, आपल्या गावामध्ये दोन तीनच बगीचे चांगले आले ना संत्र्याचे. एक शांताराम काकाचा बगीचा आलाय म्हणलं संत्र्याचा चांगला, एक सरपंच साहेबाचा बगीचा आलाय चांगला, न देवलाल काकाचा बगीचा आहे वाटते थोडा वाल पतला पतला, आणि थोडी दाखवून देतो ना भाऊले.
ठीक आहे जबरू, तू जा म्हणलं भाऊ सोबत या स्कूटीवर, दाखवून दे म्हणलं भाऊले संत्र्याचे बगीचे, मी तेव्हा हे सायकल घेऊन जातो म्हणलं चैत्याच्या घरी. हा जा लवकर.
चला हो भाऊ, चला म्हणलं लवकर दाखवून देतो म्हणलं तुम्हाला, चांगले बगीचे आले आमच्या गावामध्ये दोघा तिघाचे. हा दाखवून देतो, चला चला लवकर.
चला या बसा म्हणलं स्कूटीवर बसा. चला म्हणलं दाखवा बरं संत्र्याचे बगीचे कोणते चांगले आहेत. चला या बसा म्हणलं स्कूटीवर बसा.
मारती आठवणीने म्हणलं तू आताच म्हणलं हे सायकल म्हणलं त्याच्या घरी घेऊन जा, नाही तर सोमनाची आम्हा इकडेच ठेवून दिली म्हणलं, मग पंचर झाली ना सायकल. ठीक आहे ना, घेऊन जातो हा त्याच्या घरी.
हो लेका जबरू, आताच घेऊन चाललो बाबा सायकल, तू काही टेन्शन घेऊ नको. तू ह्या भाऊले म्हणलं संत्र्याचे बगीचे दाखवून ये, जा लवकर.
चला हो भाऊ, चला लवकर.
अबे लेका भोले, एका जणाले पेपर वाचताय नाही येत, वाचायचा सुधारणा नाही लेकाले पेपर, तरी पेपर घेऊन बसलाय लेकाचा. काय बी लेका झापरा कानाच्या, कोणाला पेपर वाचता नाही म्हणलं? हा देऊ का बी एक लेका कानाच्या खालता आता लेका, भले का बैल बुसऱ्याच्या? हा दाखवू का तुला आता लेका बैला? अबे लेका बैला, बैल मी नाही म्हणलं, बैल तू आहे लेका. हा तो इंग्लिशचा पेपर घेऊन घेतलाय म्हणलं, वाचता येत नाही काही नाही इंग्लिश. हा इंग्लिशचा पेपर घेतलाय लेका वाचाले समजत नाही लेकाले फतूर. अबे लेका डुक्कर तोंडाचे. हा हा आलो की नाही लेका, ह्या पेपर घेईन नाही पेपर टाकीन म्हणलं तोंडामध्ये. हा जास्त शहाणा नको बनवले का डुक्कर तोंडाच्या.
अबे काय झालं लेका भूषण्या जगण्या, हा काय भांडून राहिले म्हणलं दोघं, काही झालं आहे का?
काही नाही झालं मला जबरू, ह्या भूषण्या काय म्हणते मला, ह्या पेपर नाही वाचता येत तर चालला म्हणते पेपर वाचाले. ह्या डुक्कर तोंडाला तरी वाचता येते मला पेपर, सांग बरं आता तूच.
अबे काय जगन, पेपर तुले वाचता येते, पेपर त्याला वाचता येते, भांडू नका लेको. हा भाऊ भाऊ सोयीन तुम्ही दोघं, काय भांडू राहिले?
जबरू दादा मला नको सांगू तू, ह्या पोट्याला सांग म्हणलं डुकर तोंडाले, हे पोट्ट लेखाचं मला कवाय म्हणलं टोले मारत राहते.
ते जाऊ दे म्हणलं जगन, ते नंतर म्हणलं तुम्ही भांडण करत जा. मला एवढं सांग, तू या बाप घरी आहे का?
नाही म्हणलं जबरू, माझ्या बाप म्हणलं सकाळीच गेला म्हणलं वावरात, ते भुईमुग मध्ये पाणी वालात होतं ना, लाईन आली म्हणे सकाळी तर जातो म्हणे, तर वावरात गेला म्हणलं.
चला म्हणलं व्यापारी साहेब, हे बी नाही म्हणलं घरी, हे बी वावरातच आहे म्हणते. चला मग आता वावरातच जाऊन पाहू. शांताराम काका, का शांताराम काका, ह्या म्हणलं संत्राचा बगीचा घेणारा व्यापारी आलाय म्हणलं, तुला जर विकायचा असेल संत्राचा बगीचा तर ये म्हणलं लवकर ये बाहेर.
काऊन रे जबरू, काय झालं म्हटलं?
अहो काही नाही झाला म्हणलं शांता काकू, तू याला संत्राचा बगीचा आलाय की नाही, हा तर विकत जर असन बा म्हणून त्यासाठी म्हणलं शांताराम काकाला आवाज देऊ राहिलो तुम्ही, हे संत्राचा बगीचा घेणारे व्यापारी होय म्हटलं, जर तुला जर विकायचा असेल म्हणलं संत्राचा बगीचा तर दाखवून देतो म्हणलं या व्यापारी भाऊले. हा विकायचा आहे का?
आता जबरू विकायचा आहे का काय आहे तर ते मी कसं सांगू म्हणलं. आता ते गेले म्हणलं वावरात, आज तू एक काम कर ना, तू याला शांताराम काका वावरातच आहे, ते काही घरी आहे नाही म्हणून काही ते बाहेर आले नाही, वावरातच जा म्हणलं तू यायला घेऊन.
घरी नाही आहे का शांताराम काका? मला जर माहीत राहिले असतं तर डायरेक्ट म्हणलं आम्ही गाडीनं म्हणलं वावरातच गेले असतो ना. मला असं वाटलं होतं बा का दररोज म्हणलं स- सकाळी शांताराम काका घरी येते जेवण करायले, तर म्हणून म्हणलं घरी आलो. आता तू म्हणतो वावरात आहे म्हणतो, आता वावरातच जा लागेल ना.
अरे जबरू, तुझ्या शांताराम काका आला होता घरी, जेवण खावण केलं ते ना ना तशीच गेले म्हणलं वावरात. ते संत्र्याचा बगीचा आला की नाही तर त्याच्यावर म्हणलं पाखरं लागते ना, तर ते पाखरं म्हणलं खाऊ खाऊ म्हणलं तर टोकर करून टाकते ते संत्राईले, म्हणून लवकर चालले गेले जेवण करून.
ठीक आहे शांता काकू, जातो म्हणलं वावरात जातो आता. हा?
हो म्हणलं जबरू, तू चालली जा म्हणलं वावरातच, वावरातच दाखवून देतो म्हणलं येले संत्र्याचा बगीचा, जा लवकर.
चला म्हणलं व्यापारी साहेब, वावरातच जा लागते म्हणलं आपल्याला. घरी काही आहे नाही म्हणलं ते शांताराम काका वावरातच गेलाय वाटते. ते पाखरं वाकरं लागते ना संत्रा झाडावर, तर लवकर चालली गेला जेवण खावण करून. तर चला म्हणलं गाडी घेऊन वावरातच चालली जाऊ ना.
ठीक आहे ठीक आहे, चला मग लवकर. हो का शांताराम भाऊ, यावर्षी मला संत्र्याचा बगीचा विकत नाही का? तुळशीराम भाऊ, संत्र्याचा बगीचा तर विकायचा आहेच, पण कसं आहे संत्र्याला भाव तर आला पाहिजे ना. त्या दिवशी म्हणलं दोन दिवसा पहिले एक व्यापारी आला होता आपल्या वावरामध्ये, तर विकता का म्हणे बाबाजी संत्र? तर मी म्हणलं हो बा म्हणलं विकतो ना म्हणलं. तर देता का म्हणे पंचवीस हजार रुपये टनानं? मी म्हणलं तर आहे तू यासारखे म्हणलं छप्पन येते म्हणलं दररोज छप्पन. हा चाल म्हणलं निघ म्हणलं सरळ रस्त्यानं. तर हाकललं लेकाले काय म्हणलं काही मजाक बाजी होई काय? अगा शांताराम भाऊ, ह्या वर्षी म्हटलं ते संत्र्याला काही भाव नाही आहे तेवढा. आता तू सांग, तीस हजार पस्तीस हजार रुपये टनानं व्यापारी येऊ राहिले मागाले संत्र्याचे बगीचे. काय करतं म्हणलं आता, मागच्या वर्षी तरी बरा भाव होता, पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये टनानं संत्र्याचे बगीचे खपले मागच्या वर्षी. हो ना सरपंच साहेब, मागच्या वर्षी म्हणलं मी ना मायावाला बगीचा पन्नास हजार रुपये टनानं दिला होता. हा तर माया बगीच्यामध्ये पंधरा टन संत्रे निघाले होते मागच्या वर्षी. हो ना शांताराम भाऊ, आता काय करावं काय नाही काही समजूच नाही राहिला आहे ना. आता मागच्या वर्षी मायावाला संत्र्याचा बगीचा थोडा कमी आला होता, पण मागच्या वर्षी भाव बी चांगला होता ना. यावर्षी संत्र्याचा बगीचा मायावाला थोडासा बरा आलाय, चांगला आलाय, तर यावर्षी भाव नाही आहे झाला संत्र्याला. असा कोणता भाव आहे? तीस हजार रुपये टन, पस्तीस हजार रुपये टन विचारून नाही राहिले व्यापारी. आता काय करता म्हणलं सरपंच साहेब, आता जिथं म्हणलं पाय टाकला तिथं म्हणलं शेतकऱ्याचाच पाय फसते ना जाऊन. काय करतात सांगा आता. जिथं तिथं म्हणलं कसं आहे, तूर सोयाबीन कापूस हे हरभरा हे काय होय म्हणलं, काही भाव होते का म्हणलं यावर्षी? हा भाव होय काही सहा हजार साडेसहा हजार सात हजारापर्यंत कापूस होता यावर्षी. काय काय शेतकऱ्याचाच मरण आहे जिथे तिथं. ना अजून म्हणलं हे संत्र्याचा भाव नाही आहे यावर्षी. अगा शांताराम भाऊ, शेतकऱ्याची प्रगती कधीच होणार नाही. शेतकऱ्याला कोणीच म्हणलं पुढे जाऊ देणार नाही. हा त्याला माहीत आहे शेतकरी जर पुढे गेले तर आपल्याला कोण खायला देणार आहे. हा शेतकरी क- शेतात म्हणलं कामं करते, हे करते ते करते. हा ना आपला पुरा देश म्हणलं त्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर आहे ना. शेतकरी जर पुढे गेले तर खायला कोण देईन मग, असं आहे ना ते. अबे कुठं चालला बे जबरू? हा इकडे कुठं चालला म्हणलं? या भाऊ कोण होय?
अगा शांताराम काका, हे संत्राचा बगीचा घेणारे व्यापारी होय. हे आपल्या गावामध्ये आले ना मला भेटले, तर तुमच्या गावामध्ये बगीचा का म्हणे संत्राचे चांगले? मी म्हणलं हाय बा म्हणलं दोघा तिघा माणसाचे, आपल्या जवळचेच माणसं आहे म्हणलं ते. तर चला म्हणलं दाखवून दाखवून देतो म्हणलं ते संत्राचे बगीचे. तर आणलं म्हणलं तुझ्या वावरात घेऊन.
चांगलं केलं म्हणलं जबरू, आता येईल तू घेऊन आला म्हणलं संत्र्याचा बगीचा दाखवाले, तर चांगलंच केलं आहे ना. आता संत्र्याचा बगीचा आला तर दाखवता लागणच ना. हो दाखवून देऊ ना म्हणलं, काही टेन्शन नाही. चला मग बाबाजी दाखवून द्या म्हणलं तुमचा बगीचा कसा पाहून घेतो म्हणलं थोडंसं काय आहे तर कसे काय संत्रा आहे तर. हा? चला लवकर. हे काय म्हणतो भाऊ, आता म्हणलं सध्या म्हणलं संत्र्याचा भाव काय आहे, किती रुपये टनानं संत्रा खपूर राहिले यावर्षी? आता ते कसं आहे म्हणलं पाटील, तुमचा संत्रा जसा बनला असेल झाडाला संत्र्याच्या तसा तुम्हाला भाव भेटन. हा आता संत्रा पाहून आहे म्हणलं, जर चांगला संत्रा असन, व्यवस्थित कलर असन, संत्र्याचा कलर आला असेल तरी चांगला, तर तो कमीत कमी पस्तीस हजार रुपये टनापर्यंत संत्रा जाऊ राहिले ना. थोडासा जर क- हे असन हिरवट असन, बारीक संत्रा असन न संत्रा एवढा खास नसन, तो तीस हजारापर्यंत जाऊ शकते टन.
अहो काय झालं हो यावर्षी भाऊ? हा तीस हजार पस्तीस हजार रुपये टनानं संतर खपू राहिले, काहून भाव कोण नाही यावर्षी? अहो पाटील ती आपल्यावर नाही आहे. आता कसं आहे, शिवरात्रीच्या जवळपास अं, संत्र्याचा भाव कमीच राहते. शिमगा गुढीपाडवा जेव्हापर्यंत येते तेव्हापर्यंत संत्र्याचा भाव उठते मग वरतं. आता सध्या म्हणलं संत्र्याचा भाव तेवढा काही खास नाही. अहो पण व्यापारी साहेब मला एक गोष्ट सांगा तुम्ही, मागच्या वर्षी पन्नास हजार रुपये साठ हजार रुपये टनानं संत्र गेले ना, आणि ह्या वर्षी म्हणलं त्याच्या अर्ध्यामध्ये संत्र आहे, तीस हजार रुपये टनानं संत्र कोणी विचारून नाही राहिले यावर्षी. दोन चार व्यापारी माझ्या बगीच्यामध्ये येऊन चालले गेले म्हणलं वापस. बाबाजी ते तुमच्या गोष्टी म्हणलं सगळ्या बरोबर आहे, पण हे कसं आहे वरतूनच म्हणलं चढ उतार होत राहते. आता वरतं जर समजा चढलं तर इकडून चढते म्हणलं, वरतं उतरलं तर खालतून उतरते. हा अशी गोष्ट आहे ना. तुम्ही एक काम करा ना, तुमचा बगीचा दाखवून द्या, तुमचा संतर पाहून घेतो म्हणलं झाडाला कसा बनला आहे कसा नाही, त्याच्यावर म्हणलं तुम्हाला भाव सांगतो मग तुमच्या संत्राचा किती रुपये टनानं जाईन तर.
अगा शांताराम काका, आता व्यापारी साहेब आलेच आहे ना, तर दाखवून दे ना बगीचा डायरेक्ट. हा तू या संत्रा झाडाला संत्रा कसा बनलाय कसा नाही ते पाहून घेते म्हणलं साहेब. हा त्याच्यानंतर म्हणलं तू या संत्र्याचा भाव सांगून दे तिथंच. चाल ना लवकर.
हो का शांताराम भाऊ, तसंच कर, बगीचा दाखवून देऊ म्हणलं व्यापारी साहेबाले, त्याच्यानंतर काय आहे आणि काय नाही ते नंतर पाहू. मी काम तो सरपंच साहेब, सगळ्यात पहिलं तुमचा बगीचा दाखवून देऊ आपण संत्र्याचा, त्याच्यानंतर म्हणलं मला दाखवत बसू आरामशीर. हा तुमच्या स्वरात चला ना, पहिले दाखवून देऊ ना. तसं करू का म्हणलं शांताराम भाऊ? हा तसं करू मग. हा पहिलं म्हणलं मायावाला संत्रा बगीचा दाखवून देतो म्हणलं व्यापारी साहेबाले, त्याच्यानंतर म्हणलं तू यावरच जाऊ. मी काम तो व्यापारी साहेब, हे म्हणलं आमच्या गावचे सरपंच साहेब होय म्हणलं, तर पहिलं म्हणलं त्याचा बगीचा पाहून घेऊ आपण संत्र्याचा. हा त्याच्या ब- बगीच्यामध्ये कसे का संत्रा आहे काय आहे, तर त्याचा रेट म्हणलं तुम्ही सांगून द्या. ठीक आहे ना बाबाजी, तसंही जमते आपल्याला, कोणाचा संत्र्याचा बगीचा पाहण्यास आहे ना आपल्याला. चला मग लवकर दाखवून द्या ना, चला चला
चला लवकर सरपंच साहेबाच्या वावरात चला.
पाहिला का म्हणलं व्यापारी साहेब आपला सगळा बगीचा पाहिला ना संत्र्याचा, पुरेच घुमले ना तुम्ही संत्र्याच्या बगीच्यामध्ये? पाहिला म्हटलं सरपंच साहेब, तुमचा पूर्ण संत्र्याचा बगीचा घुमून आलो म्हणलं आम्ही दोघंही, काळी कोणते सगळंच पाहिला. पण अं, तुमच्या संत्र्याच्या बगीच्यामध्ये कोणते कोणते झाडं म्हणलं पतले पतले आले आहे ना, कोणत्या कोणत्या संत्रा झाडाला म्हणलं अं, संत्र्याला कलर नाही आला आहे, म्हणजे कलर कमी कमी आहे कमी आहे जास्त नाही आहे, हिरवाच कलर आहे. तर थोडासा म्हणलं तुमचा जास्त म्हणले जास्त संत्र्याचा भाव येणार नाही. हो म्हटलं व्यापारी साहेब, ती गोष्ट मी मानतो, माया वावरात म्हणलं संत्र्याला अजून म्हणलं कलर नाही धरला चांगला, हिरवट कलर आहे म्हणलं संत्र्याचा, अं, ते मी मानतो गोष्ट. पण कसं आहे म्हणलं अं, कमीत कमी म्हणलं आपल्या इथं पंधरा टन अं, संत्र भरते म्हणलं. हा तर आजच्या रेटनं म्हणलं किती रुपये टन जाईन आपला बगीचा? तर कसं आहे म्हणलं ते सरपंच साहेब, आता तुमच्या म्हणलं संत्र्याचा कलर काही जास्त आला नाही आहे, सगळा संत्रा म्हणलं हिरवट आहे. हा कोणत्या कोणत्या झाडाचा कलर आहे म्हणलं फक्त संत्र्याचा चांगला, तर तुमचा म्हणलं तीस हजाराच्या वर म्हणलं टन नाही नाही जाऊ शकत म्हणलं तुमचा बगीचा. नाही हो व्यापारी साहेब, एवढे बी तीस हजार रुपये खूपच कमी झालं ना. हा चाळीस हजाराच्या जवळपास जर अं, घेत असाल तर देतो म्हणलं आजच. हा घेऊन घ्या ना म्हणलं चाळीस हजार रुपये टनानं. हो बाप्पा सरपंच साहेब, काय गोष्ट करू राहिले हो तुम्ही? हा चांगले म्हणलं कलर आलेले संत्र, हा ते म्हणलं तीस हजार रुपये पस्तीस हजार रुपये टन खपू राहिली आहे, तुमचा म्हणलं तर हिरवटाच कलरचा संत्रा आहे. हा काय म्हणलं तुम्ही काही गोष्ट करू राहिले, चाळीस हजार रुपये टन कसं जाईल म्हणलं तुमचा बगीचा? जाऊ द्या म्हणलं तुमची गोष्ट जाऊ द्या ना माईवाली गोष्ट जाऊ द्या, एक काम करा टनान फनान जाऊ द्या तिकडं, टनाचा हिशोब फेका तिकडं, डायरेक्ट मला हुंडाच घ्या सांगा. हा पंधरा टनाच्या जवळपास आपला संत्रा आहे या बगीच्यामध्ये, हं, किती रुपये घेता हुंडा सांगा पुराच बगीचा. ठीक आहे ना सरपंच साहेब, आपल्याला तसंही चालते म्हणलं, हुंडे घेतो आपण, तुम्हाला टनान नाही द्यायचा असेल तर हुंडे द्या म्हणलं, तर तुमचा बगीचा आपण चार लाखापर्यंत ठेवू शकतो म्हणलं, चार लाखापर्यंत.
अहो व्यापारी साहेब, का तुम्ही का पागल झाले का हो? हा कसा हिशोब लावला म्हणलं तुम्ही ना चार लाख सांगा बरं. पंधरा टनाच्या जवळपास संत्रा आहे म्हणलं माझ्या बगीच्यामध्ये. हा तीस हजार रुपये टनाच्या हिशोबाने तुम्ही ना हिशोब लावला का? हा पंधरा तीस पंचे साडेचार लाख तर असेच म्हणून राहिले तीस हजार रुपये टनानं. पंधरा टन माल आहेच माझ्या बगीच्यामध्ये. हा म्हणजे मलाच घाटा देऊ राहिले तुम्ही तर. अहो सरपंच साहेब, तुमच्या बगीच्यामध्ये सगळंच म्हणलं माल हिरवटच आहे. हा कलर नाही धरला तुमच्या बगीच्यातल्या संत्र्यानं ना. तुमच्या बगीच्यामध्ये पंधरा ट- टन संत्रा आहेच नाही. हा कमीत कमी म्हणलं दहा बारा टनाच्या वर नाही संत्रा तुमच्या बगीच्यात. अहो काय गोष्ट करता हो तुम्ही? हा पंधरा टनाच्या वर तर म्हणलं मागच्या वर्षीच भरले ना, त्याच्यापेक्षा म्हणलं ह्या वर्षी बगीचा चांगला आलाय मायावाला ना. तुम्ही काही गोष्ट करू राहिले का? नाही बाबा, तुमचा आणि मायावाला सौदा काही जमत नाही. तुम्ही जा म्हणलं या बाबाजीच्या वावरात आणि त्याचा बगीचा पाहून घ्या, तेले सांगून द्या म्हणलं का का क्लिअर सांगायचं आहे तर. ठीक आहे ना सरपंच साहेब, जबरदस्तीचा खेळ काही आहे नाही म्हणलं या. तुम्हाला पटून नाही राहिलं म्हणून म्हणलं तुम्ही तुमचा बगीचा काही देऊन नाही राहिले मला, मला पटून नाही राहिलं म्हणून म्हणलं तुमचा बगीचा काही मी घेऊन नाही राहिलो, त्याच्यात काही जबरदस्ती आहे नाही.
झालं का रे बा, इथं फायनल झालं ना? आणि चला म्हणलं आता या शांताराम काकाच्या वावरात पाहून घ्या म्हणलं तुम्ही व्यापारी साहेब बगीचा, त्याचा संत्र्याचा बगीचा कसा काय का नाही, तर त्याचे संत्र म्हणलं चांगले रंगलेले आहे, तर ती त्याचे भाव म्हणलं तुम्ही सांगून देता. चला लवकर मग आता.
हो म्हटलं व्यापारी साहेब, आपला बगीच्याची काही टेन्शन नाही तुम्हाला. हा बिलकुल म्हणलं सगळे संत्रा आपले कलरचेच आहे, पुरा कलर धरला म्हणलं संत्रा आहे ना. हा ना संत्रा बी जबरदस्त आहे, चांगले मोठे मोठे, काही टेन्शन नाही आहे. चार पाच व्यापारी म्हणलं माया संत्र्याच्या बगीच्यामध्ये येऊन वापस गेले, तेले पटलं नाही आणि मलाही पटलं नाही म्हणून. चला ना मग बाबाजी, दाखवून द्या ना मला आता तुमचा बगीचा दाखवून द्या, कशी का संत्रा बनली आहे, कसा का कलर आलाय संत्रा आले तर दाखवून द्या ना. चला लवकर चला म्हणलं व्यापारी साहेब, दाखवून देतो म्हणलं तुम्हाला मायावाला संत्र्याचा बगीचा कसा आलाय तर. चला. कशी आहे म्हणलं व्यापारी साहेब आपल्या वावरातल्या संत्र्याच्या झाडाचे संत्र कसे आहे? कलर आला ना म्हणलं संत्राले, पकडला ना कलर आहे ना चांगले संत्रा, चांगले ठोके ठोके मोठे मोठे संत्रा आहे ना. बाबाजी एक नंबर संत्रा बनला म्हणलं तुमच्या झाडाचा. संत्रा बी मोठी आहे ना, बारीक बी नाही जास्त ना, कलर बी पकडला म्हणलं संत्रा ना, काही टेन्शन नाही म्हणलं, संत्रा मस्त आहे म्हणलं, सुपर संत्रा आहे. व्यापारी साहेब तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं का आपल्या संत्र्याच्या बगीच्यामध्ये फक्त तुम्ही चालून पहा कसे संत्र बनले आहे कसे नाही, तर इथं आल्यावरच पता चालते. हा पाहिले ना बा आता संत्र कसे आहे तर सांगा मग आता अं, किती रुपयात खबर म्हणलं आपला बगीचा, किती रुपये टनानं घ्यान?
व्यापारी साहेब मी काय म्हणतो, आपलेच माणसं होय, बरोबर लक्ष ठेवजा म्हणलं यायच्याकडे. हा ना चांगला भाव द्या यायले, नाही तर मग करा म्हणलं इकडल्या तिकडं, ठीक आहे ना? म्हणून तुम्हाला इथं आणलं म्हणलं अं, संत्र्याचा बगीचा दाखवायले.
अरे भाऊ तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. हा तुम्ही ना आता मला म्हणलं इथं बगीचे दाखवले आणलेच आहे ना, आता तुमच्या जवळचे माणसं आहे तर चांगलाच भाव देणार आहे म्हणलं मी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही आता या गोष्टीची. सांगा म्हणलं आता व्यापारी साहेब या बगीच्याची म्हणलं किंमत किती आहे? हा सांगा सांगा आता लवकर. अहो सरपंच साहेब सांगितलं ना नाही होत म्हणलं ते. हा, बगीच्याची पहिलं किंमत कशी काढायला लागते ते तुम्हाला नाही माहीत. पहिलं झाडं विचारायला लागणार ना बाबाजीले, किती आहे बाई संत्र्याची झाडं पुरे, पुराच बगीचा आला आहे ते तर मलाही माहीत आहे. अहो व्यापारी साहेब तुम्हाला तेवढं नाही समजत का? आता एवढ्या दिवसाचा मला अनुभव आहे ना तुमच्यापाशी संत्र्याचे बगीचे घ्यायचा, मग किती असू शकते संत्र्याचं झाडं तर तुम्ही सांगा ना.
अहो सरपंच साहेब, आता बाबाजीचा संत्र्याचा बगीचा मी कसं सांगेन म्हणलं हे किती झाडं आहे आणि किती नाही तर. आता हे तर म्हणलं बाबाजी सांगा ना, सांगा बाबाजी, हे संत्रा झाड म्हणलं पूर्ण किती आहे? हा किती झाडं झाडं आहे म्हणलं हे सगळे? व्यापारी साहेब हे पूर्ण झाडं आहे म्हणलं हजार, त्याच्यामध्ये तीनशे झाडाचा म्हणलं पाठा आहे, म्हणजे लहान झाडं आहे ते न दोनशे झाडं जे आहे म्हणलं ते आले नाही आहे, फक्त आपले पाचशे झाडं आले आहे म्हणलं संत्र्याचे, तर पुरे म्हणलं पाचशे आले. ठीक आहे म्हणलं बाबाजी, तर तुमचे म्हणलं पाचशे झाडं आले आहे म्हणलं संत्र्याची, तर त्याच्यातून म्हणलं तुम्हाला हुंडा द्यायचा आहे का टनाने द्यायचा आहे? व्यापारी साहेब मी म्हणलं टनानेही द्यायला तयार आहे ना हुंडाही द्यायला तयार आहे, फक्त आपल्याला फायदा झाला पाहिजे, नुकसान झाल्या पाहिजे नाही. मी काय म्हणतो बाबाजी, आता तुमचे संत्र एक नंबर आहे म्हणलं सुपर, हा संत्र बी मोठा आहे, संत्राचा कलर बी चांगला बनला आहे, म्हणजे सुपर म्हणजे वन नंबर त्या क्वालिटीमध्ये जाते तुमचा संत्र. तर तुमचा म्हणलं सदतीस हजार रुपये टनाच्या हिशोबानं तुमचा बगीचा घेऊ शकतो आपण. अहो व्यापारी साहेब कसं बाबा तसं जमणार नाही बाबा, ते सदतीस हजार रुपये टनानं तुम्ही एवढा चांगला सुपर संतर घेऊ राहिले आहे, जमत नाही बा ते आपल्याला नाही जमत म्हणलं, तुम्ही दुसऱ्या बगीच्यामध्ये जाऊ शकता पण आपण नाही देत म्हणलं तसं त्या भावानं. अहो बाबाजी तुमचा सुपर संतर आहे म्हणून तुम्हाला सदतीस हजार रुपये टन म्हणलं जागेवर घेऊन राहिला आहे संतर. हा ना तुम्ही मार्केटमध्ये जाऊन पहा, हा पस्तीस हजार रुपये म्हणलं चांगला संतर खपून नाही राहिला आहे. नाही म्हणलं व्यापारी साहेब, आपण सदोतीस हजार रुपये टनाच्या हिशोबाने बी आपण बगीचा नाही देऊ शकत म्हणलं. हा तुम्ही एक काम करा, टनाचा हिशोब जाऊ द्या, हुंडा सांगा म्हणलं, पाचशे झाडाचा हुंडा सांगा म्हणलं पुरा. ठीक आहे ना बाबाजी, हुंडाही चालते म्हणलं आपल्याला, साडे दहा लाखापर्यंत आपल्याला तुमचा बगीचा चालन. हा साडे दहा लाखापर्यंत तर देऊ शकता का तुम्ही साडे दहा लाखापर्यंत तुमचा बगीचा? अहो व्यापारी साहेब येऊन जाऊन म्हणलं तुम्ही त्याच जागेवर येता. आता तुम्ही एक गोष्ट सांगा, हुंडा जरी घेऊन राहिले तुम्ही तर साडे दहा लाखात तुम्ही मला पूर्ण पाचशे झाडाचा संत्र्याचा बगीचा घेऊन राहिले, तर मला एक गोष्ट सांगा, तीस हजार रुपयेच्या हिशोबानं पन्नास टन पन्नास टन संत्रा आहे म्हणलं माझ्या बगीच्यामध्ये, पन्नास टनाचे तीस हजार रुपयाच्या हिशोबानं किती रुपये होते? पाच तीस पंधरा, पंधरा लाख तर डायरेक्ट मला तीस हजार रुपये टनाच्या हिशोबानंच होऊ राहिले आहे, तुम्ही साडे दहा लाख म्हणून राहिले. अहो बाबाजी काय गोष्ट करता, मी नेहमीचा व्यापारी होईन बाबा, पन्नास टन संत्रा आहेच ना म्हणलं तुमच्या बगीच्यामध्ये, जास्तीत जास्त म्हणलं तीस पस्तीस टनाच्या जवळपास संत्रा आहे. मी काम तो व्यापारी साहेब, तुमचं ना मायावाला घोडं काही जमत नाही, तुम्ही एक काम करा, पंधरा दिवस म्हणलं राहू देतो म्हणलं मायावाला बगीचा, तुम्हाला जर पंधरा दिवसाच्या नंतर पटन मायावाला बगीचा घेण्यात तर घे जा, नाहीतर म्हणलं ना मी स्वतः म्हणलं तोडताड करी मार्केटमध्ये घेऊन जाईल. ठीक आहे बाबाजी, जबरदस्ती काही आहे नाही, पंधरा दिवसात तो म्हणलं तुमच्या बगीच्याची किंमत किती येते किती नाही, हा त्याच्यानंतर जर तुम्हाला पटलं नाही तर तुम्ही म्हणलं मजुराच्या हातून स्वतःच म्हणलं तोडताड करून घे जा ना मार्केटमध्ये घेऊन जा म्हणलं संतर. ठीक आहे म्हणलं व्यापारी साहेब, या म्हणलं पंधरा दिवसात, पंधरा दिवसात जर तुमचं ना मायावाला मेळ जर जुळलं तर बगीचा तुम्ही घे जा, नाही तर म्हणलं स्वतःच म्हणलं गावातला मजूर आणि संत्र म्हणलं तोडताड करून टेम्पो सांगेन ना मार्केटमध्ये घेऊन जाईल. ठीक आहे ना? हो ठीक आहे बाबाजी, ठीक आहे, बरोबर आहे म्हणलं तुमची गोष्ट. पंधरा दिवसात म्हणलं तुमची मायवाली किंमत जर पटली तर घेऊ, नाही तर म्हणलं तुम्ही स्वतः तोडून घे जा. ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे. नाही जमला म्हणलं शांताराम भाऊ, व्यापारी साहेबाचा ना तू याला घाट नाही जमला म्हणला. सरपंच साहेब आता तुम्ही सांगा ना कसा घाट जमन? हा आता तुम्ही सांगा, व्यापारी साहेब म्हणते साडे दहा लाखात आपला पूर्ण बगीचा पाचशे झाडाचा. आता तुम्ही एक गोष्ट सांगा, पन्नास टनाच्या जवळपास मला संत्रा आहे आपल्या बगीच्यामध्ये, हा पंधरा लाख तर डायरेक्टच होते ना सीधे सीधे, मग साडे दहा लाखात आपल्याला व्यापारी साहेबाले आपला बगीचा देणं परवडन का?
हो शांताराम भाऊ, आता हे तू वाली गोष्ट खरी आहे. आता बगीचा म्हणलं तू यावाला, तुलेच माहीत असं ना तू या संत्रा झाडाले किती टन संत्रा आहे तर तर पन्नास टनाच्या जवळपास संत्रा आहे म्हणतो तू, तर असं नस ना, आता आम्हाला थोडी माहीत आहे. हो म्हटलं सरपंच साहेब, मला माहीत आहे माझ्या वावरात पन्नास टनाच्या जवळपास संत्रा आहे आणि मी पन्नास हजार रुपये टनानं संत्रा देणार आहे म्हटलं समोर जाऊन. पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात तरी विकीन, पण पन्नास हजार रुपये टनानंच विकीन म्हणलं संत्र. बिलकुल म्हणलं पंचवीस लाखाच्या जवळपास पैसे घेईनच. पाहू म्हटलं आता शांताराम भाऊ, आता एका महिन्यात तू यावाल्या बगीच्याची किंमत पंचवीस लाख येते का पाच लाख येते, आता समोरचं कोणानं पाहिलं आहे? आता वादळी वारे म्हणलं ही निसर्गाचं क- कोणानं पाहिलं नाही ना, हा काही होऊ शकते आता समोर.
चला मग आता शांताराम काका, सरपंच साहेब, आता चालतो म्हणलं व्यापारी साहेबाला घेऊन घरी. हा आता काय करता म्हणलं, जमलं नाही ना तुमचं. अं, चला म्हणलं व्यापारी साहेब, आता काय करता म्हणलं इथं थांबून, चला ना आता ये जा म्हणलं पंधरा दिवसात.
हो ठीक आहे म्हणलं भाऊ, आता काय करता म्हणलं तुम्ही दाखवले म्हणलं एवढ्या महिन्यात दिलं बगीचे बगीचे की चांगले आहे आपल्या इकडले, पण कसं आता अं, भाऊचा ना मायावाला मेल काही जमला नाही, पण आता त्याच्यानंतर म्हणलं पंधरा दिवसात येतो, हो म्हणलं का होते ना का नाही तर. चला मग आता काय थांबता, चला. आपले काय झबरे, तू एक काम कर बे, अं, व्यापारी साहेबाले अं, इथं म्हणलं लाईने पाटलाच्या वावरात घेऊन जा ना. हा लाईने पाटलाचाही संत्राचा बगीचा आला आहे ना, दाखवून दे म्हणलं जाता जाता. आता आपलं ना व्यापारी साहेबाचा मेल नाही जुळलं, पण होऊ शकते लाईने पाटलाचा ना व्यापारी साहेबाचा मेल जुळलं म्हणून. हा घेऊन जा ना लाईने पाटलाचा बगीचा दाखवून दे.
हो म्हटलं शांताराम काका, हे आयडिया की चांगली दिली म्हणलं तू ना. आता घरी चाललोच होतो ना व्यापारी साहेबाला घेऊन, तर जाता जाता म्हणलं लाईने पाटलाचा संत्र्याचा बगीचा दाखवूनच देतो ना. हा लाईने पाटील असं बी वावरात.
हो लाईने पाटील वावरात आहे, आम्ही सोबतच आलो आहे म्हटलं, तर जाता जाता म्हणलं व्यापारी साहेबाले लाईने पाटलाचा बगीचा दाखवून दे, चल लवकर.
चला हो व्यापारी साहेब, एक बगीचा आहे म्हणलं आमच्या गावात, लाईने पाटलाचा पाटील आहे म्हणलं ते, त्याचा बगीचा एक नंबर आलाय, तर तुमचा ना त्याचा जर मेल जुळला तर होऊ शकते होऊ शकते सौदा. चला मग आता.
चल म्हटलं भाऊ, आता थोडी बगीचा दाखवून दे ना, चल लवकर. चल मग आता शांताराम भाऊ घरी. काय करता म्हणलं आता बगीचा खपलाच नाही म्हणलं, तू आला नाही खपला आणि माया नाही खपला, येऊ म्हणलं घरून आता, चल. अरे नाही बाबा सरपंच साहेब, मी आताच आलो म्हणलं जेवण करून घरून, हे पाखरं बसते नाही या संत्रा झाडावर, हा संत्रा म्हणलं टोकरं करून टाकन, तर एक काम करा, मी आलो म्हणलं जेवण करून, तुम्हीच जा म्हणलं घरी. ठीक आहे शांताराम भाऊ, येतो म्हणलं मी घरून लवकर, हा जेवण खाऊन करून. चल का देवलाल भाऊ, चल का तुळशीराम भाऊ. ठीक आहे सरपंच साहेब, जा म्हणलं तुम्ही.